मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सदोतीस साईजमध्ये सलवार आणि टॉपचा आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे खूप सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. टॉपसाठी लागणारी मापे बघू शकता, इथे उंची, शोल्डर, छाती, कमर उंची, कमर घेर, सीट उंची, सीट घेर, बाही उंची, दंड घेर, मागचा गळा आणि पुढचा गळा एवढे अशा पद्धतीने आपल्याला मापे लागतात. उंची इथे मी तयार सदोतीस ठेवणार आहे, तुम्हाला किती ठेवायची आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याला उंचीमध्ये एक इंच जास्त घ्यावं लागतं, म्हणजे इथे मी अडोतीस वरती मार्किंग करून घेणार आहे. बघू शकता शोल्डर तेराच्या निम्म शोल्डर, पूर्ण शोल्डर आपलं तेरा असतं, त्याच्या निम्म आपल्याला इथे करावं लागतं, म्हणजे साडेसहा आपल्याला ठेवायचं आहे. तेराच्या निम्मे साडेसहा, ते लक्षात ठेवा. छाती छाती सदोतीस आहे, सदोतीसचा चौथा भाग इथे मी काढलेला आहे सव्वा नऊ, आपल्याला त्याचा चौथा भाग टाकावा लागतो आणि त्यामध्ये सव्वा नऊ मध्ये आपल्याला प्लस दोन इंच जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. कमर उंची आपल्याला इथे चौदा टाकायची आहे, शोल्डरपासून ते चौदा जिथपर्यंत आपलं मार्किंग येतं तिथपर्यंत आपल्याला कमर उंची टाकावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यावरतीच आपल्याला कमर घेरचं मार्किंग करावं लागतं. कमर घेर इथे माझा पस्तीस आहे, तुमचा मोजून घ्या आणि तिथे लगेच असं लिहून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला चौथा भाग टाकावा लागतो, म्हणजे पावणे नऊ घ्यायचं आहे. त्या पावणे नऊ मध्ये ते लक्षात ठेवा, पावणे नऊ प्लस आपल्याला तिथे दोन इंच जास्त घ्यायचं आहे. सीट उंची वीस आहे, शोल्डरपासून ते जिथपर्यंत आपला कटला सुरुवात होते तिथपर्यंत आपली सीट उंची असते, ते लक्षात घ्यायचं आहे. त्या सीट उंचीवरती आपल्याला सीट घेरचं सुद्धा मार्किंग करावं लागतं, तुमचं मोजून घ्या पूर्ण. सीट घेर सीट घेर त्रेचाळीस आहे, त्रेचाळीसचा चौथा भाग इथे पावणे अकरा आहे, त्यामध्ये प्लस आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता बाहीची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता आणि जेवढी उंची तुम्ही घेतली तिथे लगेच तुमचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि त्याचं निम्म करायचं असतं आणि प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घ्यावं लागतं. आणि मागचा गळा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता, पुढचा गळा सुद्धा तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. इथे मी दोन्ही सुद्धा साडेपाच साडेपाचच ठेवलेलं आहे. बघू शकता इथे पूर्ण कपडा ओपन करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इकडून इकडच्या बाजूला टाका, हे ह्या बाजूने इकडच्या बाजूला घडी टाकायची आहे आणि चार पदरी घडी टाका, म्हणजे काय होईल पुढचा आणि पाठीमागचा भाग सोबतच ह्यामध्ये निघून जाईल. बघू शकता अशा पद्धतीने. आणि ही पूर्ण आपली बंद बाजू राहील, लक्षात घ्या. बंद बाजू फक्त लक्षात ठेवा, घडी घालताना आपल्याला कशा पद्धतीने घालायची आहे आणि हे पूर्ण आपले चार पदर झाले पाहिजे ते लक्षात ठेवा. म्हणजे ही तुमची बंद बाजू होईल आणि हे पूर्ण आपलं ओपनच होणार आहे ह्या बाजूचं, ते लक्षात ठेवा. आणि घडी पुरते का ते बघा, सीट घेर आपला इथे बसला पाहिजे व्यवस्थित, त्या अंदाजानुसारच तुम्हाला इकडून इकडच्या बाजूला घडी घ्यायची आहे, नाहीतर अशी घडी घाला आणि आपला सीट घेर प्लस त्यामध्ये एक इंच घ्यावं लागतं, ते पुरतंय का ते बघा, अंदाजानुसारच इथे मग तुम्ही घडीचं मार्किंग करायचं आहे. आता इथे आपल्याला उंची टाकायची आहे, उंची सदोतीस आहे तर त्यामध्ये एक इंच वाढ घ्यायची आहे, म्हणजे अडोतीस इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथून उंचीचं मार्किंग बघू शकता कुठपर्यंत आपलं अडोतीस येत आहे तिथपर्यंत. हे पहा एक इंच उंची वाढवायला फक्त विसरू नका, इथे खालीपर्यंत बरोबर माझं होऊन जाते, लक्षात घ्यायचं आहे. आता हा शिल्लक राहिला कपडा मी ते कट करून घेते इकडच्या बाजूचा.
आता हे सुद्धा मी इथून कट करून घेते, म्हणजे हे पूर्ण आपलं ओपन होऊन जाणार. हे सुद्धा इथून मी कट करून घेतलेलं आहे, बघू शकता पूर्ण आपलं ओपन झालेलं आहे चार पदर, बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने ते आपलं व्यवस्थित उंचीचं मार्किंग करून झालेलं आहे. आणि इथे आपण एक लाईन ओढून घेतली. आता इथे आपल्याला शोल्डर टाकायचं, बघू शकता शोल्डर आपला तेरा आहे, तर तेराच्या निम्मे आपल्याला किती टाकायचं आहे, साडेसहा, लक्षात ठेवत जा. हे पहा मग काय करायचं, इथून हे पहा ह्या बाजूने ही बंद बाजूपासून इकडच्या बाजूला साडेसहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि खाली मुंडा सुद्धा आपल्याला तेवढा साडेसहा इंचावरती लगेच असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने. आणि इकडच्या सुद्धा बाजूला एक लाईन ओढून घ्या अशा पद्धतीने, त्याच्यावरती आपल्या छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे गळा रुंदी आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्या. ही बंद बाजूपासून इकडच्या बाजूला आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे गळा उंची किती ठेवायची आहे त्यावरती सुद्धा अवलंबून असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता पाठीमागचा आणि पुढचा गळा सेमच आहे, त्याच्यामुळे मी साडेपाचच ठेवणार आहे. गळा आहे तेवढा टाकत जा, वाढवून घ्यायचा नाहीये, नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं आपलं शोल्डर उतरलं जातं. आहे तेवढा साडेपाच, इकडच्या सुद्धा बाजूला अडीच इंच असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, बघू शकता इथे. आता इथे तुम्हाला गळ्याचा आकार द्यायचा आहे, पाऊण इंचावरती मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. पाऊण इंच म्हणजे एकला दोन लाईनी कमी, मग तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीनुसार गळ्याचा आकार इथे देऊ शकता. इथे मी गोलच ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला इकडून इकडच्या बाजूला छातीचं मार्किंग करायचं आहे. इथे बघू शकता छाती आपण चौथा भाग काढलेला आहे, सव्वा नऊ वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचं, ते लक्षात ठेवत जा. सर्वात आधी सव्वा नऊ वरती मार्किंग करून घेते, बघू शकता असा टेप ठेवा, इथून इकडच्या बाजूला सव्वा नऊ वरती मार्किंग करून घेते आणि कंपल्सरी पुढच्या बाजूला दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं असतं. इथे मी दोन इंच शिलाई मार्जिन घेते. लाईन थोडीशी मोठी करा. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, असा टेप ठेवा, इथे मध्ये काढायचा आहे अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढच्या मुंड्यासाठी एक इंचावरती आणि पाठीमागच्या मुंड्यासाठी दीड इंचावरती असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून बघू शकता हे पहा अशा पद्धतीने, हे पहा इथपर्यंतच आपल्याला हा आकार द्यायचा आहे पुढच्या मुंड्याचा आणि ह्या पाठीमागच्या मुंड्याचा. आता इथून इथे आपल्याला कमर उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. कमर उंची आपली इथे चौदा आहे. मग काय करायचं आहे, असा टेप ठेवायचा आणि कुठं आपलं चौदा येत आहे बघू शकता, असा टेप ठेवायचा आहे, कुठं आपलं चौदा येत आहे अशी मोठी लाईन ओढून घ्यायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने, कारण की त्याच्यावरती आपल्याला कमर घेरचं मार्किंग करावं लागतं. फक्त लक्षात ठेवायचं आहे, असा टेप ठेवायचा आणि एका सरळ लाईनीमध्ये अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपण कमर उंचीचं मार्किंग करून घेतलं. आता ह्याच्यावरती आपल्याला कमर घेरचं मार्किंग ह्या बाजूने करावं लागतं. आता कमर घेर बघू शकता इथे आपला पस्तीस आहे, पूर्ण पूर्ण कमर घेर आपला पस्तीस आहे, त्याचा आपण चौथा भाग काढलेला आहे, म्हणजे आपल्याला किती टाकावं लागणार आहे, पावणे नऊ प्लस त्यामध्ये आपल्याला दोन इंच जास्त घ्यावं लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे मार्किंग फक्त लक्षात ठेवा. मग काय करायचं, सर्वात आधी चौथा भाग हे पहा किती आहे आपलं पावणे नऊ, मग इथे पावणे नऊ वरती मार्किंग करून घ्या. पुढच्या बाजूला लगेच दोन इंच असं शिलाई मार्जिन तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग असे थोडेसे मोठे करा, म्हणजे लक्षात येईल. आता इथे आपल्याला सीट उंचीचं मार्किंग करायचं आहे. हे पहा इथून घ्यायचं आहे सीट उंची. हे पहा सीट उंची वीस आहे, सीट उंची वीस आहे, लक्षात ठेवा. मग काय करायचं आहे, हे पहा असा टेप ठेवायचा आहे इथे. मग वीस कुठपर्यंत येत आहे बघू शकता, असा शोल्डरला टेप ठेवायचा, वीस कुठपर्यंत येत आहे तिथपर्यंत लगेच असं मार्किंग करून घ्यायचं, एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. आता ही आपण सीट उंचीचं मार्किंग करून घेतलं आपण वीस वरती. आता त्याच्यावरती आपल्याला सीट घेरचं मार्किंग ह्या बाजूने करायचं असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता सीट उंची वीस आहे. आता आपल्याला सीट घेरचं मार्किंग करायचं आहे. सीट घेर पूर्ण त्रेचाळीस आहे, त्रेचाळीसचा चौथा भाग काढला आपण, इथे किती आलेला आहे आपलं पावणे अकरा, त्यामध्ये प्लस आपल्याला फक्त एकच इंच जास्त घ्यायचं आहे. सर्वात आधी चौथा भाग पावणे अकरा, नंतर एक इंच, लक्षात ठेवत जा. मग काय करायचं आहे पहा तुम्ही मोजून घ्या आणि ते मार्किंग करा. हे सर्वात आधी चौथा भाग बघू शकता, ही बंद बाजू आहे, इकडच्या बाजूला चौथा भाग टाकायचा, नंतर लगेच एक इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं. जास्त घेऊ नका कट जास्त, मग काय होतं शिलाई करताना प्रॉब्लेम होतो, ते लक्षात घ्यायचं आहे. फक्त एकच इंच इथं घ्यायचं आहे. हे झालं व्यवस्थित, इथे बघू शकता हे आपलं झालेलं आहे व्यवस्थित. आता इथे मार्किंगला मार्किंग आपल्याला जोडून घ्यायचं आहे, बघू शकता खूप सोपं आहे. इथे तुम्ही पट्टीचा वापर करा. हे पहा मग इथे काय करायचं, आपलं छातीचं केलेलं मार्किंग, हे पहा चौथा भाग अशी लाईन ओढून घ्यायची आहे, सर्वात आधी ती लाईन ओढून घ्यायची आहे. मग इथे कमर घेर टाकला आपण, कमर उंचीचं सुद्धा मार्किंग केलेलं आहे, ते मार्किंग इथे सीट घेरला जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता इथे हे पहा हे झालं. आता जास्त शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सुद्धा असं मार्किंग करून घ्यायचं आहे, असं ओढून घ्यायचं आहे इथे, हे पहा अशा पद्धतीने. मग इकडे सुद्धा खालच्या बाजूला हे पहा असं मार्किंग केलेलं आहे आपण, इथपर्यंत ओढून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे फक्त आपल्याला एकच इंच घ्यायचं आहे, इथे वरच्या बाजूला दोन दोन इंच घे, इथे दोन इंच घेतला आपण, इथे सुद्धा दोन इंच छातीच्या मध्ये आणि कमर घेरमध्ये सुद्धा आपण दोनच इंच घेतलं. इथे फक्त सीट घेरमध्ये आपल्याला एकच इंच घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा. मग इथे काय करायचं आहे, आहे अशी सरळ लाईन ओढून घ्या इथून. आप आपण इथून इकडच्या बाजूला सीट घेर टाकला ना, हे पहा एक इंच घेतलं, मग काय करा अशी पट्टी ठेवा किंवा टेपचा वापर करा, अशी सरळ लाईन ओढून घ्या खालीपर्यंत, हे पहा अशा पद्धतीने ही झाली लाईन. इथे सुद्धा एक इंच, एकच इंच आहे तसंच खाली घ्यायचं आहे एक इंच, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आहे अशीच लाईन लगेच खाली ओढून घ्यायची आहे आपली. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा, एक इंच घेतलं ना त्याच्या बाहेरून, हे पहा इथं सुद्धा मार्किंग आहे आणि इथं सुद्धा मार्किंग आहे, त्याच्या बाहेरून असं कट करून घ्या. कट करताना सुद्धा व्यवस्थित कट करायचं हे पहा इथून. आणि इथं काय करत जा, हे पहा मार्किंग करत जा, नेहमी लक्षात ठेवायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. असं कट मारून ठेवत जा हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा हे पहा असं कट करून ठेवायचं, इथे सुद्धा एक कट मारून ठेवा, कारण की इकडच्या बाजूला सुद्धा तुम्हाला आतमध्ये दोन इंच, इथे एक इंच घ्यायचं आहे, इथे सुद्धा दोन इंच घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात येईल आपल्याला कशा पद्धतीने ते कट करून घ्यायचं आहे. मार्किंग सुद्धा व्यवस्थित करा. हे पहा आता हा पाठीमागचा मुंडा सर्वात आधी तो कट करून घ्या, नंतर आपल्याला पुढचा मुंडा कट करायचा असतो. हे पहा इथून सुद्धा हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गळा आपण नंतर कट करूया, कॅनव्हास पेपरवरती ठेवून आपल्याला तो कट करायचा आहे.
इथे सुद्धा एक कट मारून ठेवा, कारण की छातीची फिटिंग आपली त्याच्यावरतीच येते. बघू शकता आपण हे छातीचा चौथा भाग टाकला इथपर्यंत, असा कट मारून ठेवा. आता इथे आपल्याला गळा कसा कट करायचा मी तुम्हाला समजून सांगते. कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. पूर्ण ही बंद बाजू झाली पाहिजे. परत एकदा अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे झालं व्यवस्थित. आता हा कपडा घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला लावायचा आहे. बघू शकता अशी घडी करून घ्यायची आहे. परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने ह्या कापडाची घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकावरती एक ठेवून घ्या अशा पद्धतीने. हे ही पूर्ण आपली बंद बाजू आणि ही सुद्धा आपली पूर्ण बंद बाजू एकावरती एक ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. आता हा आपला हा गळ्याचा आकार दिलेला बघू शकता, ही सुद्धा बंद बाजू आहे, लक्षात ठेवायचा. ही बंद बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्या. तुम्हाला हे मी पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, खूप सोपं आहे, नवीनला सुद्धा पटकन जमणार आहे. इथे फक्त हे व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे झालं व्यवस्थित. आता इथे काय करायचं आहे, हे पहा बघू शकता हा गळा आपण कट केलेला, हे पहा असा आहे, असाच हा कट करून घ्या. फक्त कॅनव्हास पेपर आणि कपडा घेताना थोडासा मोठा घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने कट करून झालं. आता हा कपडा मी बाजूला करून घेते. हे पहा आता हे कॅनव्हास पेपर सुद्धा बाजूला घेते आणि हा कपडा सुद्धा मी बाजूला घेतला. आता इथे कॅनव्हास पेपरवरती आपल्याला दीड दीड इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. दीड इंच, फक्त दीड इंच लक्षात ठेवा, दीड इंच. हे पहा इथे सुद्धा दीड इंच, गोल राऊंडमध्ये दीड दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं अशा पद्धतीने बघू शकता इथे. मग काय करायचं आहे, असा आकार देऊन घ्यायचा इकडच्या बाजूला, हे पहा, आणि हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे अशाच पद्धतीने. ज्या पद्धतीने आपण आकार दिला का त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे गळा तुमचा व्यवस्थित तयार झाला, हे आलं लक्षात. आता ह्या कापडावरती काय करायचं आहे, दोन दोन इंचाचं मार्किंग करायचं. दोन इंचाचं मार्किंग ह्या कापडावरती करून घ्यायचं आहे. इथे दोन इंच, इथे दोन इंच. हा कपडा थोडासा जास्त घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे, कारण की कॅनव्हास पेपरवरती ठेवला ना अर्धा इंच ह्या बाजूला आपल्याला थोडं थोडं घडी करत करत शिलाई करत घ्यावं लागतं, त्यासाठी हा कपडा थोडासा जास्त घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे सुद्धा दोन इंच, अर्धा इंच जास्त घ्यावा लागतो हा कपडा. आता इथे काय करा, हे पहा हे गोल आकारामध्ये व्यवस्थित आपण आकार दिलेला आहे का त्या आकारानुसार हे कट करून घ्या. हे पहा, आणि हे सुद्धा वरचं थोडंसं ओपन करून घ्या, हे बंद आहे. आता इथे लक्ष द्या, हे पहा हा झाला तुमचा गळा कट करून व्यवस्थित झाला. आता हा सुद्धा आपला कॅनव्हास पेपरचा गळा व्यवस्थित कट झालेला आहे. लक्षात आलं तुमच्या? ही सो एकदम सोपी पद्धत आहे. इथे काय करावं लागतं, हा कपडा का जास्त घ्यायचा आपण, कारण की इथे थोडे थोडे कट मारावे लागतात. मग अशा पद्धतीने आपल्याला तो गोल राऊंडमध्ये सर्वात आधी काय करतो आपण, शिलाई करून घेतो, नंतर आपल्याला ते हात शिलाई करून घ्यावा लागतो. एकदम सोपी पद्धत आहे. आता हे झालं व्यवस्थित. आता इथे आपल्याला पुढचा मुंडा कट करायचा राहिलेला आहे. एक बाजू बाजूला करून घ्या, पाठीमागची बाजू बाजूला करून घ्या. आता इथे काय करायचं, मार्किंग केलेली आहे ना बाजू, हे पाशी घडी करून घ्या एकावरती एक व्यवस्थित.
अशा पद्धतीने. आता इथे पुढचा मुंडा कट करून घ्या. हे पहा, इथून सुरुवात करा. हे मार्किंग केलेलं आहे ना आपण तिथूनच. हे पहा, अशा पद्धतीने पुढचा मुंडा आता आपल्याला कट करून घ्यायचा इथपर्यंतच. हे पहा, क्रॉस असेल तर थोडंसं कट करून घेऊ शकतो. हे पहा, अशा पद्धतीने हे मार्किंग फक्त लक्षात ठेवा. आता ह्या बाजूने आतल्या बाजूला इथे दोन इंच करू शकता, इथे सुद्धा आपण आतमध्ये दोन इंच इथे सुद्धा करू शकता. आणि इथे आपण फक्त एकच इंच घेतलं, मग इथे मार्किंग करून दोन्ही सुद्धा बाजूंना घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला फिटिंगच्या पटकन ते लक्षात येईल आपल्याला फिटिंग कुठून सुरुवात करायची आहे आणि फिटिंग कशा पद्धतीने आपल्याला शिलाई घेत घेत यायचं आहे खालच्या बाजूला, ते लक्षात येईल तुमच्या. आता इथे आपल्याला बाही कट करायची राहिलेली आहे. बघू शकता इथे अर्धा इंच शोल्डर कमी करून घ्या, कारण की काय होतं शोल्डर जोडल्याच्या नंतर आपण बाही जोडत असतो, त्यासाठी अर्धा इंच शोल्डर असं कमी करून घ्यायची किंवा तुम्ही मोजून घ्या. हे पहा, बरोबर परफेक्ट आपला अर्धा इंच भरतंय. आता बाही कशा पद्धतीने जोडतो तो गोल राऊंड आपल्याला इथे मोजून घ्यायचा इथपर्यंत. हे पहा, असा टेप ठेवायचा. हे पहा, बघू शकता अर्धा इंचाच्या खाली मार्किंग आहे ना, त्याच्या खाली असा टेप ठेवायचा आणि गोल राऊंडमध्ये असं फिरवून घ्यायचा आहे. तुमचं इथे किती सुद्धा भरू द्यात, सव्वा नऊ भरेल, साडेनऊ भरेल, नऊ इंच भरेल, किती सुद्धा भरू द्यात, लगेच असा गोल राऊंड तुम्ही मोजून घ्यायचा आहे. माझं इथे साडेनऊ भरलेला आहे. आता हा कपडा घेतलेला आहे मी, ओपन करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला घडी टाकावी लागते. हे पहा, बघू शकता, बंद करून घेतलं, परत एकदा अशी घडी करून घेते, म्हणजे ही माझी पूर्ण बंद बाजू होणार आहे. ह्यामध्ये आपल्याला दोन बाह्या कट करून घ्यायच्या आहेत. आपली बंद बाजू फक्त लक्षात ठेवा. घडी किती भरली माझी साडेनऊ. मग मी काय करणार, तुम्ही मोजून घ्या, जेणेकरून काय होतं बाही जोडायला कधीच कमी पडत नाही, कारण नाही तर मग तुम्ही नाही मोजलं तुम्हाला बाही जोडायला कमी पडत असते, ते लक्षात ठेवा. तुम्ही मोजून घ्या, नंतर मार्किंग करायचं आपलं घडीचं. हे झालं आपलं घडीचं मार्किंग. लाईन ओढून घ्यायची आहे. इथे बाहीची उंची मी बारा इंच ठेवणार आहे तयार. मग मी इथे तेरा इंचावरती मार्किंग करून घेते. इथे तेरावरती मार्किंग करून घेते, एकाच्या बाजूला एक लाईन ओढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा बाहीची उंची ठेवू शकता. आता उंची ठेवली, कुठपर्यंत तुमची बाही येते तिथपर्यंत बघा, लगेच तुमचा असं दंडगेर मोजून घ्या. त्याचा आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे पूर्ण हे अंतर, आणि त्याचा आपल्याला दुसरा भाग काढावा लागतो. हे पहा, हे पूर्ण अंतर असं मोजून घ्यायचं आहे, कुठपर्यंत आपली बाही येते आहे ते लक्षात ठेवायचं आहे. जास्त असं फिट्ट सुद्धा पकडू नका, अशा पद्धतीने थोडंसं लूज ठेवलं तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. मग इथे तुम्ही दंडगेर मार्किंग करून घ्यायचं आहे. सहा इंचावरती ठेवणार आहे आणि दोन इंच कंपल्सरी पुढच्या बाजूला शिलाई मार्जिन ठेवत जा. आता इथे वरून येणारं माप ही आपली पूर्ण ओपन बाजू आहे, लक्षात ठेवा. वरून येणारं माप इथे मी तीन इंचावरती, कारण की बाहीची उंची जास्त आहे, वरून येणारं माप इथे आपल्याला तीन इंच ठेवायचं आहे. छोटी बाही असेल पाच, साडेपाच, सहापर्यंत तुम्ही इथून वरून येणारं माप अडीच इंच सुद्धा ठेवू शकता आणि मोठी बाही असेल तर तुम्ही वरून येणारं माप इथे तीन इंचावरती ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आतल्या बाजूला दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्या, दोन इंच लक्षात ठेवा. इथून ही बंद बाजू आहे, लक्षात ठेवा. इथून एक इंच, ते आपल्याला प्रत्येक साईजमध्ये करावं लागतं. आता इथे काय करायचं, बाहीचा आकार हे पहा, उंच थोडासा अशा पद्धतीने इथपर्यंत हा झाला पाठीच्या बाजूचा. आता इथे खोलगट असतो थोडासा तो पुढच्या बाजूचा, हे पहा अशा पद्धतीने, अशा पद्धतीने आपल्याला इथे आकार द्यावा लागतो. आता इथे बघू शकता, हे पहा जास्तीचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. दंडघेर मोजून घ्यायला विसरू नका. इथून आता हे दोन्ही सुद्धा व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी वरचा भाग म्हणजे पाठीचा असतो, कट मारून ठेवा एक. आता हे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हे आता हा पुढचा आकार इथपर्यंत कट करून घ्यायचा. हे झालं व्यवस्थित बाहीचं आपलं कटिंग झालेलं आहे अशा पद्धतीने. आणि मध्यावरती नेहमी मार्किंग करून ठेवायला विसरत जाऊ नका. आता इथे आपल्याला सलवार कट करायची आहे. सलवारसाठी लागणारे मापे उंची एकोणचाळीस इंच आहे, कमर घेर आपला चव्वेचाळीस आहे आणि बॉटम तेरा आहे. लक्षात ठेवायचं आहे. ही पूर्ण तयार होणारी उंची असते ते लक्षात ठेवायचं आहे. कमरेपासूनची पायापर्यंतची उंची तुम्ही तुमची मोजून घ्यायची आहे. ते झालं. आता इथे आपल्याला त्यामध्ये सात कमी करायचं असतं, सात म्हणजे वजा करायचं असतं त्यामधून नेफ्यासाठी, नेफा त्यासाठी ते लागतं सात इंच. इथे मी हे सात लिहून घेते इथे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं लक्ष देऊन बघायचं आहे. तुमची किती सुद्धा उंची असू त्यात एकोणचाळीस आहे इथं माझी, मग ह्यामध्ये टेपमध्ये पकडायचं आहे. बघू शकता आपल्या इथे एकोणचाळीस आहे, लक्षात आलं. तुम्ही सुद्धा ह्यामधली किती उंची तुमची असू त्या सात इंच कमी करायचं, कारण की ते आपल्याला नेफ्यासाठी लागणार आहे सात इंच, ते लक्षात घ्या. मग काय करायचं, असा टेप ठेवायचा, एकोणचाळीस माझं इथे आलेला आहे, तुमचं ह्यामधलं किती सुद्धा येऊ देत ते लक्षात घ्यायचं. मग सात इंच कमी करायचं, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, माझं इथे किती आलं मग बत्तीस. म्हणजे मी सात इंच त्यामधून कमी केलं, एकोणचाळीसमधून सात इंच कमी केलं, माझं इथे बत्तीस आलं. मग काय करायचं आहे, हे बत्तीस मी इथे लिहून ठेवते. हे पहा अशा पद्धतीने टेपवरती सुद्धा करू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पटकन ते करू शकता. म्हणजे आता सलवारची उंची टाकताना आपण इथे बत्तीस टाकणार ते लक्षात घ्या. आता बत्तीसमध्ये आपल्याला खालच्या बाजूला बॉटमसाठी लागणारी उंची आहे थोडीशी कॅनव्हास पेपरसाठी वाढवून घ्यावी लागते, ते आपल्याला इथे दीड इंच घ्यावी लागते. हे लक्षात आलं. आता टाकताना आपण इथे ब बत्तीसच टाकणार ते फक्त लक्षात घ्या, फक्त आपण त्यामध्ये दीड इंच वाढवून घेणार ते लक्षात ठेवा. आता इथे नेफा, नेफ्यासाठी आपल्याला प्लस दोन इंच वाढवून घ्यावं लागतं, म्हणजे सात आठ आणि नऊ, नऊ इंच घ्यावं लागतं ते लक्षात ठेवा. नेफा उंची आपल्याला इथे नऊ इंच ठेवावी लागते, कारण की नाडी ओवण्यासाठी सुद्धा लागतं आणि खालच्या बाजूला शिलाई करण्यासाठी सुद्धा लागतं. अशा पद्धतीने आपल्या इथे नेफा असतो बघू शकता. इथे वरच्या बाजूला नाडी ओवण्यासाठी लागतं आणि इथे खालच्या बाजूला सुद्धा शिलाई करण्यासाठी आपल्याला लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे ही आपली झाली उंची, ही नऊ इंच. अशा पद्धतीने आपल्याला ही उंची घ्यावी लागते ते लक्षात घ्या. कमरघेर, नेहप्याचा कमरघेर सुद्धा असतो ते लक्षात ठेवायचा. हा कमरघेर असतो इथून इथपर्यंत अंतर असतं, थोडंसं आपल्याला लूज ठेवावं लागतं, जास्त असं फिट्ट सुद्धा घ्यायचं नसतं ते लक्षात ठेवायचं आहे. तो हा कमरघेर असतो इकडचा, ते लक्षात घ्यायचं आहे. मग चव्वेचाळीस भागिले चार बरोबर इथं अकरा, त्यामध्ये प्लस आपल्याला कंपल्सरी तीन इंच घ्यावं लागतं. किती सुद्धा येऊ द्या तुमचा चौथा भाग तिथे, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कंपल्सरी तीन इंच जास्त घ्यावं लागतं, ते आपल्याला शिलाईसाठी लागतं ते लक्षात घ्यायचं आहे. आता बॉटम आपल्या इथे तेरा आहे, लक्षात घ्यायचं आहे. मग तेराचं आपल्याला निम्म करावं लागतं. हे पहा, हे टोक तेरा कुठं येत आहे ना तिथं लगेच असं ठेवून द्यायचं आहे. तेराच्या निम्म किती आलं, साडेसहा. मग काय करायचं आहे, बॉटम आपल्याला इथे साडेसहा घ्यायचा आहे, लक्षात ठेवत जा. हा सलवारचा कपडा आहे बघू शकता, ओपन करून घ्यायचा आहे पूर्ण. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण ओपन करून घ्या.
हे पहा मी पूर्ण ओपन करून घेतला. आता इथे आपल्याला घडी करून घ्यायची आहे. बघू शकता ओपन अशा पद्धतीने घडी करा. हे पहा हे ओपन आहे, अशा पद्धतीने पकडा. हे पहा अशा पद्धतीने पकडा इकडच्या बाजूला. हे पहा ही पूर्ण बंद बाजू. परत एकदा अशा पद्धतीने घडी घालून घ्या, जेणेकरून आपले चार पदर झाले पाहिजे. दोन पायांच्यासाठी दोन लागणार आहे. इथे बघू शकता मी पूर्ण चार पदरी घडी करून घेतली. आता हा कपडा ह्या बाजूला घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण बंद बाजू होणार आपली ही पूर्ण बंद बाजू आणि ही इकडची बाजू पूर्ण ओपन राहणार आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा हे सुद्धा आपल्याला पूर्ण ओपन करून घ्यायचं आहे. हे पहा हे मी पूर्ण इथून ओपन करून घेते. हे पहा अशा पद्धतीने कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे मी पूर्ण कट करून घेतलं, म्हणजे हे आपलं पूर्ण ओपन राहील, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि ही पूर्ण आपली बंद बाजू, ही बंद बाजू फक्त लक्षात ठेवा. हे पूर्ण आपलं ओपन आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला टाकायची आहे उंची. इथे लक्ष द्यायचं आहे, उंची आपल्याला इथे बत्तीस टाकायची आहे, लक्षात घ्या, कारण की आपण इथे सात इंच कमी केलेलं आहे हे नेप्यासाठी, म्हणून उंची आपल्याला इथे बत्तीस टाकायची आहे. बत्तीसमध्ये आपल्याला खालच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा. इथे बत्तीस फक्त लक्षात ठेवा आणि दीड इंच तुमची ह्यामध्ये किती उंची आहे कमी करा सात इंच आणि ते उंचीचं मार्किंग तुम्ही इथे करून घ्यायचं आहे. बत्तीस टाकायचे आहे, लक्षात ठेवा. मग काय करायचं आहे, हे पहा असा टेप पकडायचा आहे, कुठं बत्तीस येत आहे ना, हे पहा तुमचं किती सुद्धा भरू द्या तिथे लगेच असं मार्किंग करून घ्यायचं, कुठं बत्तीस येत आहे तिथे. माझं इथे बत्तीस आलं बघू शकता. मग इथे खालच्या बाजूला आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे कॅनव्हास पेपरसाठी, ते लक्षात ठेवा. मग काय करायचं आहे, इथं खाली दीड इंच हे पहा असं लगेच मार्किंग करून घ्यायचं आहे. लक्षात आलं? आपण इथं उंचीचं मार्किंग करून घेतलं, उंची आपली बत्तीस आहे आणि खाली आपण दीड इंच घेतलं, ते लक्षात घ्यायचं आहे. लक्षात आलं? आता इथे खाली बॉटम बॉटम आपला इथे तेरा आहे, तेराच्या निम्मे किती आहे साडेसहा. मग इथं काय करायचं आपल्याला साडेसहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे साडेसहावरती ह्या बाजूला ही तयार बॉटम झाला आपला, तयार झाला ते लक्षात घ्या. तयार बॉटम झाला आपला साडेसहा. मग त्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. मग पुढच्या बाजूला लगेच असं दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. पूर्ण उंची बत्तीस टाकली, त्यामध्ये हे आपण दीड इंच घेतलं, लक्षात ठेवा. बॉटम आपण इथे साडेसहा इंच घेतला, प्लस त्यामध्ये आपण दीड इंच जास्त घेतलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, ते लक्षात ठेवायचं. हे दीड इंच जास्त घेतलं, बॉटम टाकला, इथे आपण दीड इंच घेतलं. अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. तुमची उंची मोजून घ्या, त्यामधून पूर्ण उंचीमधून सात इंच कमी करायचं, तीच उंची तुमची इथे टाकायची आहे, कारण वरच्या बाजूला आपला नेहपासुद्धा येणार आहे, ते लक्षात घ्या. हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता वरच्या बाजूला ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, हे लक्षात घ्या, ही आपली पूर्ण बंद बाजू. आता इकडची बाजू ही पूर्ण ओपन झाली, हे पहा हे पूर्ण ओपन आहेत म्हणजे हे चार पदर, हे लक्षात ठेवा. आता वरून इथे आपल्याला दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे, ओपन बाजू लक्षात ठेवत जा. वरून आपल्याला इथे दहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं इथे दहा इंच लक्षात ठेवा, दहा इंच मार्किंग करून घेतलं. आता इथे काय करा, हे पहा इथपर्यंत आपल्याला असा टेप पकडा, हे पहा आलं लक्षात, इथून इथपर्यंत असा टेप पकडा, इथे आपला बॉटम आहे तिथपर्यंत. हे पहा बघू शकता सोपं आहे. मग काय करा, तिथून अशी हे पहा लाईन ओढून घ्यायची आहे इथपर्यंत. हे पहा बरोबर तुमचा सलवारचा आकार होतो तिथे, बघू शकता. हे पहा हे पहा अशा पद्धतीने आलं लक्षात. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे व्यवस्थित आपण कट केलं. हा कपडा आपल्याला जास्तच घ्यावा लागतो कारण की आपल्याला चुन्या टाकावे लागतात नेहप्याला वरच्या बाजूला. हे पहा इथून मध्याला नेहमी मार्किंग करून ठेवत जा, कारण की किती भागामध्ये आपल्याला किती चुन्या टाकायच्या असतात ते आपल्याला शिलाईच्या वेळेस बघणार आहोत. त्यासाठी मध्यावरती असं बघू शकता बंद बाजू आहे, आपला मध्यसुद्धा आहे. वाटलं तर असं मार्किंग करून ठेवलं तरी सुद्धा चालेल. हे पहा इथे सुद्धा मार्किंग करून ठेवलं तरी सुद्धा चालेल. असा मध्य कट करून घ्यायचा आहे. हे आलं तुमच्या नक्कीच लक्षात. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे आपला सलवारचा व्यवस्थित भाग इथे तयार झालेला आहे कट करून. आता इथे आपल्याला नेहपा कट करायचा आहे. बघू शकता शिल्लक राहिलेला कपडा इकडच्या बाजूला घेते, ओपन बाजूला काढलं तरी सुद्धा चालेल, फक्त जॉईंट द्यावा लागणार आहे. फक्त काय करा, हे पहा अशा पद्धतीने पकडा, एकावरती एक व्यवस्थित आलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे, ते खूप महत्त्वाचं असतं. कमी जास्त होऊ देऊ नका, व्यवस्थित चेक करा. हे पहा बघू शकता हे चार पदर आहेत, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा चार पदर आहेत, ही सुद्धा ओपनच बाजू आहे आणि इकडे सुद्धा ही ओपनच बाजू आहे. कपडा पूर्ण प्लेन करून घ्या. आता इथे आपल्याला नेहप्याचं मार्किंग करायचं. बघू शकता नेहपा आपण किती सात इंच, ह्यातून आपण कमी केलं सात इंच इथे लिहून घेतलं, त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, कारण की वरच्या बाजूला नाडीसुद्धा ओवून घेण्यासाठी लागतं आणि शिलाईसाठी सुद्धा आपल्याला लागतं, त्यासाठी दोन इंच आपल्याला जास्त घ्यावं लागतं. मिळून किती झालं नऊ इंच. मग काय आता इथे नेहप्याची उंची नऊ इंच लक्षात ठेवा. हे पहा इथे नऊ इंचावरती मार्किंग करून घ्या, इथे वरच्या बाजूला अशीच लाईन ओढून घ्यायची. तुमच्याही नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे आपण काय केलं, परत एकदा समजून सांगते. ह्यातून हे कमी केलेलं आपण उंचीमधून सात इंच कमी केलं, तेच सात इंच आपण इथे घेतलं, त्यामध्ये प्लस दोन इंच, कारण की वरच्या बाजूला आपण नाडीसुद्धा लागते ओवण्यासाठी आणि शिलाईसाठी सुद्धा लागतं, खालच्या बाजूला सलवारचा भाग जोडण्यासाठी लागतं, त्यासाठी आपल्याला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं. मिळून किती झालं सात, आठ आणि नऊ इंच, म्हणजे बरोबर उंची आपल्याला इथे नऊ इंच घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं. ही आपली नऊ इंच बरोबर उंचीचं मार्किंग झालं असं इथून इथपर्यंत लक्षात आलं. आता हे चार पदर आहेत ते लक्षात ठेवा, चार पदर आहेत ते फक्त लक्षात ठेवा. आता इथे आपल्याला कमरघेरचं मार्किंग करायचं आहे. नेहप्याची कमरघेर असते, बघू शकता नेहपा कमरघेरचं मार्किंग करायचं आहे. बघू शकता चव्वेचाळीस आहे, म्हणजे नाडी आपण बांधतो तिथे पूर्ण घेर तुमचा मोजून घ्यायचा, म्हणजे तो आपला कमरघेर झाला. मग कमरघेर माझा इथे चव्वेचाळीस आहे, तुमचा मोजून घ्या किती सुद्धा भरू द्या, तिथे तुम्ही लगेच चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग माझा इथे अकरा आलेला आहे, ह्याचा माझा चौथा भाग अकरा आला, त्यामध्ये प्लस तीन इंच मला जास्त घ्यायचं, ते लक्षात घ्या. हे पहा इथे तीन इंच आहे, ते लक्षात आलं. मग इथे मी काय करणार आहे, चौथा भाग घेणार आहे. हे पहा माझा चव्वेचाळीसचा चौथा भाग इथे अकरा आलेला आहे. मग मी काय करणार, ह्या बाजूने ह्या बाजूने काय करणार मग अकरावरती मार्किंग करून घेणार. इथे माझा अकरा येत आहे, मग पुढच्या बाजूला आपल्याला तीन इंच घ्यावं लागतं, ते सर्व साईजमध्ये घ्यावं लागतं. लगेच असं तीन इंचाचं मार्किंग करायचं, त्याच्यावरती अशी लगेच लाईन ओढून घ्यायची. इथपर्यंत माझा अकरा भरलं, लक्षात आलं? हे पहा, इथपर्यंत माझा अकरा भरलं म्हणजे कमरेचा चौथा भाग इथे मी टाकला आणि हे इथून पुढे मी तीन इंच घेतलं जास्त. हे आपल्याला प्रत्येक साईजमध्ये घ्यावं लागतं, ते लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला हे शिलाईमध्ये सुद्धा लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी तीन इंच वाढ घ्यायला फक्त विसरू नका. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पूर्ण हे ओपन होणार आहे, आपल्याला हे जोडून सुद्धा एकामेकाला घ्यावं लागणार आहे शिलाई करताना, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, हे पूर्ण ओपनच झालेलं आहे, लक्षात घ्या. चार पदर हे पूर्ण ओपन झालं, हे पहा पूर्ण ओपन झालं. आपल्याला हे फक्त शिलाई करताना एकाला एक जोडून घ्यावं लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे आपली सलवार व्यवस्थित कट झालेली आहे, बघू शकता. हा नेपा आहे, इथे वरच्या बाजूला आपल्याला जोडून घ्यावा लागतो. आणि ह्या पूर्ण हा कपडा जास्त का घ्यायचा असतो, कारण की आपल्याला इथे चुन्या टाकून घ्यावे लागतात. जेवढा आपल्याला कपडा पुरतोय त्यासाठी हे मध्यावरती मार्किंग करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. ह्याची शिलाई मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे आपल्याला कशा पद्धतीने ते शिलाई करून घ्यायचं आहे. इथे आपला टॉपसुद्धा व्यवस्थित कट झालेला आहे. कशा पद्धतीने आपल्याला गळा जोडायचा आहे, कट कशा पद्धतीने टाकायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आणि अशाच खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा समजून सांगणार आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.